ए भाऊराव, शामराव
ऐ, आलो.
आला.
हो.
अरे भाऊराव गेला तरी कुठं?
भाऊराव वजन नाही आला का?
काय बिमार गिमार पडला का नाही तर?
बरं नाही ना, आपली गुडगुडी घेऊन येत राही.
हो ना, का गेला नाही तर?
का का म्हणते तब्येत पाणी आता ठीक आहे?
हो ना. काही नाही, आपली ठीकच राहतो. आपण रेग्युलर नाही का, म्हणजे नियमित नाही का लोकविहार मध्ये जात आहे तो ना, आपली तब्येत एकदम काय.
हा. हो. हो.
हो, आपण पाहतो नाही.
म्हणजे कसं थोडस बाहेरचं वातावरण.
हा,
अरे शामराव भाऊ, राम राम.
राम राम.
राम राम.
राम राम राम. का म्हणता?
आ,
काही नाही, तू सांग पहिलं, तुझ्या हातातली काडी आणि खुर्ची का झाली?
हो ना.
अरे आता आपल्याला काडीनं खुर्चीची काही गरज नाही,
हा,
काहून भाऊराव?
काही गरज नाही आता, आपण बिलकुल मस्त.
बापरे, का
हा, अरे तुम्हा दोघांनी धन्यवाद मानले पाहिजे.
काऊन?
आमचे धन्यवाद काहून?
काहून म्हणजे अरे तुम्ही दोघांना जर मला जबरदस्ती त्या लोकविहारामध्ये नेलं नसतं तर मी आता एवढा बरा झालो नसतो.
हा, बरोबर आहे का नाही?
मग
हा, काय झाला का नाही?
झाला का नाही तुला फायदा?
लोकविहारामध्ये गेलो, त्यांनी सांगितलं थोडंसं हलका फुलका व्यायाम करा म्हणे,
हा
हा.
हा
मग चांगलं हलकं फुलकं जेवण करायचं म्हणे.
हा.
मी बराबर तसंच करू, जास्त जेवण करायचं नाही आणि थोडं तो रोज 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 चालत जाऊ आणि थोडं आपला हलका फुलका असं आ आ एक दोन दोन आ, असा हलका फुलका व्यायाम केलो, पार माझ्या दुखणं बसूनच गेलं.
हा. अरे खा, अरे धोतर सुटन. अरे बाप,
लय फायदा झाला.
हा
आपल्या गावात नाही का मोजकेच म्हातारे आहे.
हा हा
कारण काय आहे माहित आहे? जुनं अन्न आहे ना रे, आपण जुनं खाऊन आहो ना.
हा आपण पहिलं तर ते सगळं खाऊ, आता काही चांगलं अन्न येत नाही.
मग
मग
मग पहिलं आपण वावरामध्ये टमाटर वांगे भेदर लावू, आता हे आणते तिकडून कुठून तरी घेऊन लेखाचे कसे ना कसे ते सडले सुडले भेदर.
हो.
आणि माई सून तर एवढी बेकार आहे, बाजाराच्या दिवशी चार वाजता बाजार भरते ना, हे आज तर जाते ना सडले सुडले भेदर घेऊन येते, त्याच्यामुळं अर्धे पोट खराब होते आमचे.
हा हा, हो का? आणि जुने खतरनाक. हम्म, बरं, चांगला आहे ना लोकविहार आता?
हा
मग
अरे बाबा, लोकविहार म्हणजे लई लई चांगला आहे.
हा, म्हणजे कसं ज्या शासकीय योजना आहे त्याची माहिती पण सांगते, आहे की नाही?
हा, आपल्या वृद्धासाठी कोणत्या कोणत्या शासकीय योजना आहे त्याची माहिती सुद्धा आपल्या लोकांपर्यंत कोणा पोहोचवली? त्यानेच पोहोचवली.
हा, आणि त्याचबरोबर आता आपली जर कुठं जायची इच्छा झाली
मग
हा.
तर अभ्यास दौरा सहल राहतेच ना आपली फिरासाठी.
हा, आता सहल जाणार आहे ना आपली, मारखंडाला जाणार आहे.
हा हा
मी का म्हणतो, मारखंडाला आपली सहल चालली.
हा.
हो
ज्या सहलीले बस जाणार आहोत आपण, तर त्या बसमध्ये माया सीटाच्या बाजूला तुम्ही दोघं येऊन बसायचं नाही,
हो. काऊन?
काहून?
तर माया बाजूला सखूबाई येऊन बसणार आहे.
हा, हो.
हा हा
भाऊराव भाऊ, बायाचं अलग असते, माणसाचं अलग असते.
हा अ, त्या बाई मी उगाचच माझ्या मनामध्ये लाडू फुटून राहिले.
हा. <laughs>
म्हणलं सखूबाई माझ्या बाजूला बसणार आहे चांगली.
नाही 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 नाही.
हा.
आणि हा, आणि एक महत्वाची गोष्ट, आपल्याला नाही का ग्रामसभेमध्ये बोलण्याचा अधिकार आहे
अरे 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 अरे. हा
हा,
म्हणलं.
हा, आहे ना. अरे आपल्याला ग्रामसभेमध्ये बोलण्याचा अधिकार आहे. आणि एवढंच नाही तर जे जेवढा आपल्या ग्रामपंचायतीला निधी येते त्या निधीपैकी पाच टक्के निधी हे आपल्या गावातल्या वृद्ध लोकांसाठी खर्च करायला पाहिजे ग्रामपंचायतवाल्यांना.
हा. हा.
मग आता समोरच्या ग्रामपंचायतीत जेव्हा ग्रामसभा राहील ना तेव्हा आपण सगळे बुडे बाडे जायचं आणि त्याचा आपला मुद्दा मांडायचा.
हा. हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आपलाच मुद्दा नाही तर गावाच्या समस्याचे मुद्दे सुद्धा आपण मांडू शकतो, आपल्याला अधिकार आहे.
हा, आहे ना.
बरोबर आहे तू भाऊराव.
अरे जवान जवान लेखाचे कार्य मिशीवाले म्हणत असं बुड्या बाड्याला काय समजते? अबे तुम्हाला काय समजते, कसेच नाही पिकले.
हा. अरे खाऊ लावू नको.
हा अरे आता पॉवर मध्ये आहो मी, रोज व्यायाम करतो काही.
हा. हो.
असा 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 असा. हा मग
हे कसं आहे भाऊराव, आपल्या
हा
शूटिंग चालूच ठेव, बंद नको करू.
म्हाताऱ्याचं अंधारातलं जीवन उजेडाकडे नेण्याचं काम आपल्या या
हां, शेवटपर्यंत, शेवटचं गाणं होत नाही तोवर हां पूर्ण.
पर्यावरण मित्र संस्थेने केला आहे.
पर्यावरण मित्र संस्थेने केले आहे.
हा मग अरे
आहे की नाही?
मग
आपले जुने मित्र, तो त्या कोणत्यावर राहते, मी ह्या कोणत्यावर राहतो, आपण असे कधी भेटलो असतो का?
हा,
नाही.
मग आज हे लोकविहार झालं म्हणून म्हणजे गावातले बुडे बाडे आपण एकत्र येतो, चांगले हसत खेळत बोलतो, बरोबर.
नाही ना. हा, बरोबर आहे.
आपल्या जुन्या जुन्या गोष्टी आपण आठवतो, आठव त्या गोष्टी आपल्या आपण मासल्या पकडायला जाऊ.
आठवतो.
अरे मासे पकड नाही, ही सखूबाई आहे नाही का, पहिला आंब्या झाडावर चढायची आणि आपण खालून पाहतो, दे ना हो आंबे, दे ना हो आंबे.
हा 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 कसे आंबे तोडते. हा जुन्या जुन्या आठवणी, अशा आठवणी आपल्या कधी ताज्या व्हायला असत्या लोकविहारात.
चांगल्या आठवणी आहे तुमच्या, चांगल्या आठवणी आहे.
हा
तुमचं अंधारातलं जीवन प्रकाशमय केलं ते म्हणजे आपल्या लोकविहाराच्या माध्यमातून, पर्यावरण मित्र या संस्थेमार्फत.
बरोबर आहे. हा, चला मग जातो.
बापरे बाप, तुम्ही ग्रामसभा ग्रामसभा मला आठवलं, तुम्ही ग्रामसभेला गेलंच पाहिजे.
हा.
म्हणून मला म्हणायचं आहे, ग्रामसभेला जाऊ चल, ग्रामसभेला जाऊ, ग्रामसभेला जाऊ चल, ग्रामसभेला जाऊ. तुझं बी आई बाप माझं बी आई बाप संगतीला घेऊ, तुझं बी आई बाप माझं बी आई बाप संगतीला घेऊ. ग्रामसभेला जाऊ चल, ग्रामसभेला जाऊ, ग्रामसभेला जाऊ चल, ग्रामसभेला जाऊ. म्हणून या आपल्या ज्येष्ठ नागरिकांचं जीवन लोकविहाराच्या माध्यमातून अंधारातलं जीवन प्रकाशाकडे दिलंय. म्हणून मला म्हणायचं आहे, उशकाल होता होता काळे रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मचाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मचाली.
अजून सूर्य अंधाराच्या पाहतो पखाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, पेटवा मशाली, पेटवा मशाली.